असलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर अद्याप देखील तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला नसेल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी आहे. सरकारच्या माध्यमातून आता पीक विमा कंपन्यांना हप्ता वितरित करण्यामध्ये आला असून आता पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत आता पैशांचे वितरण केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचा पहिला टप्पा हा पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला आहे. मात्र पहिल्या टप्प्यामध्ये बहुतांश शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित राहिले होते. त्यामुळे आता आम्हाला पीक विमा कधी मिळणार, आम्हाला पीक विमा मिळणार का नाही, त्यानंतर पीक विम्याचा दुसरा टप्पा हा कधी वाटप होणार, असे बहुतांश प्रश्न शेतकऱ्यांमधून वारंवार उपस्थित केले जात होते. कारण की शेतकऱ्यांना देखील पैशांची आणि पीक विम्याची अत्यंत गरज होती आणि ही बाब आता सरकारच्या लक्षामध्ये आली असून सरकारने आता पीक विमा कंपन्यांना हप्ता वितरित केला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचा दुसरा टप्पा जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती DBT अंतर्गत पीक विम्याचे वितरण करण्यामध्ये येत असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि परवा कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे अशा सविस्तर पात्र जिल्ह्यांची यादी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर तुमच्या जिल्ह्यामध्ये देखील नेमका पीक विमा हा कधी आणि किती वाजता जमा होणार आहे तर किती रुपयांचा मिळणार, म्हणजेच की हेक्टरी किती रुपये मिळणार, अशा काही सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर पीक विम्यासंदर्भातील प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, म्हणजेच की तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. जर तुम्हाला देखील पीक विम्याचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला, कारण की आता जे शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये असतील अशा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना हप्ता हा वितरित करण्यामध्ये आला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया सुरू करण्यामध्ये आली असल्यामुळे जे शेतकरी आता पीक विम्यापासून वंचित असतील, ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की आता सरकारच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी उचलण्यामध्ये आलं आहे. आता सविस्तर अशी अपडेट आपण पाहत आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला.
तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, आता आज देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली असून आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आहे असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. पीक विम्या संदर्भामध्ये नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी आपणच जाणून घेणार आहोत. आतापर्यंत पीक विम्याचा पहिला टप्पा हा पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये आला असून अजून दोन टप्पे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करणे बाकी आहे. हे दोन टप्पे आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार? तर बघा, ज्यांचं PMFBYच्या पोर्टलवरती स्टेटस 0 दाखवत असेल, यील्ड बेस देखील या ठिकाणी 0 दाखवत असेल, अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला. ज्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी आता PMFBYच्या पोर्टलवरती स्टेटस हे 0 दाखवत असेल आणि यील्ड बेस देखील या ठिकाणी 0 दाखवत असेल, तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. लक्ष द्या, आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वितरित करण्यामध्ये आला आणि यापुढील आता 2 ते 3 टप्प्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याची रक्कम आता वितरित केली जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचे यील्ड बेस हे 0 दाखवत असेल, क्लेम अकाउंट 0 दाखवत असेल, तर अशा शेतकऱ्यांना पीक विमा हा कधी मिळणार, अशी महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर आता ही महत्त्वपूर्ण माहिती तर आपण बघणारच आहोत, मात्र त्यापूर्वी आता अजून एक महत्त्वाची अपडेट आली आहे, ती देखील आपण थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तर बघा, आता सर्वात आधी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश अशा दोन राज्यांमध्ये सर्वाधिक पीक विमा हा सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत आहे. जो पीक विमा वितरित होत आहे तो 2023 पासून ते 2025 म्हणजेच की या 3 वर्षांचा जो पीक विमा आहे, जसे की 2023 असेल, 2024 असेल किंवा 2025 असेल, अशा 3 वर्षामधला खरीप व रब्बी हंगाम या दोन हंगामामधील जो पीक विमा राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला वितरित करण्यामध्ये आला होता, परंतु पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा करण्यामध्ये आला नव्हता, तोच पीक विमा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. म्हणजेच की 2023 ते 2025 या दरम्यान जो पीक विमा थकीत होता, असा थकीत असलेला पीक विमा हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत आहे. मुख्यतः आपण जर बघितलं तर सर्वात जास्त पीक विमा हा आता नागपूर जिल्ह्यामध्ये वितरित केला जात आहे, कारण की नागपूर जिल्ह्यामध्ये 2023 मध्ये शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. त्याचबरोबर नागरिकांचे देखील या ठिकाणी मोठे नुकसान झाले असल्यामुळे नागपूर जिल्ह्यामध्ये 2023चा राहिलेला पीक विमा हा सर्वात जास्त वितरित केला जात आहे. आणि त्यानंतर बघा, आता 2024 मध्ये पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्हे आहेत, यामध्ये पुणे, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2024चा पीक विमा या ठिकाणी जास्त प्रमाणामध्ये वितरित केला जात आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जालना, रायगड, पुणे, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव, त्याचबरोबर यवतमाळ या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत आहे. 2023 पासून ते 2025 पर्यंतची सर्व पीक विम्याची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळत आहे. त्याचबरोबर खरीप व रब्बी हंगामामध्ये देखील शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, त्यामुळे खरीप आणि रब्बी हंगामाचा देखील पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग करण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर भरपूर शेतकऱ्यांचा 2025चा देखील पीक विमा हा बाकी होता, त्यांचा पीक विमा देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. आता समोर आलेल्या माहितीनुसार सर्वच जिल्ह्यांमध्ये 2023 पासून ते 2025 पर्यंत या ठिकाणी जे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, तर अशा बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी पीक विम्याची रक्कम हस्तांतरित केली जात आहे. वितरण या ठिकाणी सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता अतिवृष्टीमुळे नुकसान ज्या शेतकऱ्यांचे झाले होते आणि ज्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आता ई पीक पाहणी केली होती, क्लेम केला होता, त्याचबरोबर या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम सरकारच्या माध्यमातून जमा करण्याचे काम सुरू आहे. आता त्यानंतर जे राहिलेले जिल्हे आहेत त्यांना देखील पीक विम्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामधून निधीचे वितरण केले जाणार आहे. म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैशांचे वितरण केले, तर यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये नागपूर जिल्हा असेल, त्यानंतर या ठिकाणी कोल्हापूर, पुणे, सातारा, सिंधुदुर्ग, ठाणे, त्याचबरोबर जालना, रायगड, पुणे, नाशिक, गडचिरोली, बुलढाणा, धाराशिव आणि यवतमाळ या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्यामध्ये आली असून आता दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा हा जमा केला जाणार आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी सरकारच्या माध्यमातून निधी वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असल्यामुळे जे देखील शेतकरी आता पीक विम्यापासून या ठिकाणी वंचित असतील अशा शेतकऱ्यांना आता कसलीच काळजी किंवा या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाही. आता नेमका पीक विमा हा किती रुपयांचा मिळणार, म्हणजेच की हेक्टरी किती रुपये मिळणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यांमध्ये पीक विमा हा वितरित केला जाणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आता दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता पीक विमा जमा केला जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता सरसकट पीक विमा हा जमा केला जाणार आहे, अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आता सर्वांनी लक्ष द्या. तर बघा, जो पीक विमा तुम्ही क्लेम केला असेल किंवा तो पीक विमा भरला असेल आणि त्या पीक विम्याची रक्कम PMFBYच्या पोर्टलवरती दाखवत असेल आणि ती रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती अद्याप देखील जमा झाली नसेल तर ती रक्कम देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या पिकांचा पीक विमा जमा होत आहे, तर यामध्ये फळ पीक असतील किंवा सोयाबीन असेल, कापूस असेल, अशा पिकांचा आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा करण्याचे काम सुरू आहे. 2023 पासून ते 2025 पर्यंतचा जो थकीत पीक विमा होता तो आता राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यामध्ये आली आहे. ज्या शेतकऱ्यांची रक्कम PMFBYच्या पोर्टलला अगोदर दाखवली जात नव्हती आणि आता दाखवत असेल तर अशा देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 506 कोटी रुपयांचा निधी हा जमा झाला, तर आता दुसऱ्या टप्प्यामध्ये साधारणतः 600 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. आता नेमका पीक विमा किती रुपयांचा मिळणार, किती मिळणार, तर लक्षपूर्वक बघत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. तर बघा, हा पीक विमा प्रत्येक शेतकऱ्याप्रमाणे एकासारखा या ठिकाणी जमा केला जाणार नाही, म्हणजेच की प्रत्येक शेतकऱ्याला हा पीक विमा आता वेगळ्या रकमेमध्ये जमा केला जात आहे. जसं की तुम्हाला ज्या पीक विम्याची रक्कम PMFBYच्या पोर्टलवरती दाखवत असेल तेवढीच रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांची 1 लाख रुपये रक्कम दाखवली असेल तर त्या शेतकऱ्यांना 1 लाख रुपये मिळणार. PMFBYच्या पोर्टलवरती ज्या शेतकऱ्यांची रक्कम 500 रुपये दाखवत असेल तर अशा शेतकऱ्यांना फक्त 500 रुपयेच मिळणार. अशा पद्धतीने आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. आता दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत अशी पात्र जिल्ह्यांची यादी आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला उद्याच्या व्हिडिओ सर्वात आधी या ठिकाणी पाहायला मिळेल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.